मित्रांनो राम राम
राम राम मंडळी.
तर आज काय बेत? आज तीन कापले ते तीन तीन बटाटो कापल्यात, कारण चालू आहे आमचा श्रावण.
तीन बटाटी. बटाटे. आज तीनचा बेत आहे. टॉपचा विषय.
टॉपचा विषय. हॉटेल भाग्यश्री नंतर हॉटेल यबो.
ते रान रान हॉटेल रानवारा.
हॉटेल रानमाळा. हॉटेल काँग्रेस.
तर आता आमची रेसिपी चालू होणार आहे. तुम्हाला दाखवतो रेसिपी चालू झाल्यानंतर. काय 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 आणलंय? जळान, ठीक आहे, आहेत काय
चूल आहे ती. त्यात बाकीचं साहित्य आपलं.
ताट वाटी, तीन वाट आणि ही काय तीन वाट हे तांदूळ.
तीन बटाटे. ते तांदूळ. तीन तांदूळ. ते दीड किलो आहे.
अं, आता आम्ही चालू करतो. आज रेसिपी कोण बनवणार आहे?
दुर्गेश देवकुळे.
दुर्गे चौकडे.
बटाटे चिरणार आहेत.
कितीचा बेत आहे सांग.
मी टोमॅटो चिरणार आहे.
चारचा बेत आहे.
कसला बटाटू?
बटाटी हा.
नाचणी जरा.
श्रावण चाललाय का?
हा का.
मग इथं कॅमेरात बघ की. हा या आमचा प्रतीक.
मिशा बघू.
आता थोड्या वेळात आम्ही रेसिपी स्टार्ट करतो, तुम्हाला दाखवतो कशी रेसिपी करतो. चला तर भेटूया मग लगेच.
नेक्स्ट.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Kailas Devkule पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलेलो आमच्या गावी नरवणेला. तुम्ही बघू शकता मी किती काळा पडलोय, म्हणजे गावाला चालवलं आहे. तर कोणाला काळं वगैरे पडायचं असेल तर त्याने गावाला आहे आमच्या. ऊन एकदम खतरनाक आहे एकदम. तर आज आमचा काय काय जेवणाचा प्लॅन आहे आणि श्रावण चालू असल्यामुळे आम्ही व्हेज बिर्याणी करणार आहोत. आणि व्हेज बिर्याणी करायला आपले बघा आमचा भाऊ दुर्गेश देवकुळे पैलवान, प्रतीक तुपे आणि वावरात थांबलाय.
पैलवान.
त्या मॅडम, मॅडम तुमचं नाव सांगा. हर्षदा तुपे. ही काय वावरात काय दाखवा रे?
हे बाजरी.
बाजरी लावली का?
हा, ही बाजरी आहे.
बघा बाजरी कशी दिसते,
गोड बाजरी.
<laughs> गोड बाजरी.
पलीकडे पेरूचं झाड आहे.
हा
पेरूचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे.
ठीक आहे.
हा हे किती महिन्याचं पीक असते रे?
हा?
किती महिन्याचं पीक?
हे अडीच तीन महिन्यात.
होय. ते काय खाताय मला बी द्या की.
शेंगदाणे आणलेला आम्ही.
काजू.
हा काजू शेंगदाणे.
तिकडे पेरू.
पेरू लय कुठला रे मोठा झाला.
आपा कुठे आहे?
हम्म, खाल्लेला पण गाळा.
हा
मिनी ब्लॉग बनवतो.
हॉटेल कोण चालू करणार आहे?
नमस्कार मंडळी.
हॉटेल कोण चालू करणार?
आपण.
काय हॉटेलला तुमचं काय असणार आहे?
हॉटेल भाग्यश्री ट्रू.
<laughs>
नाही, तिरी तिरी हॉटेल तिरी.
हॉटेल बागेचे तिरी.
हॉटेल तिरंगा तिरी.
चार दिवस स्त्री त्याला इंटरव्ह्यू मध्ये स्त्री म्हणायचं तर म्हणला तिरी नाही, आपण कधी हे करत नाही तिरी. राम.
कसं दिसतंय मस्त पैकी.
हे पण घेऊन आलो मस्त.
चांगलं घे. इकडे बाजरी आपली.
तर मित्रांनो हे आमच्या गा काय रानात कुठल्या देवीचं मंदिर आहे?
मुगीची देवी.
महालक्ष्मी.
मुळीची देवी.
लक्ष्मी मातेचं मंदिर आहे बघा हे. शक्यतो म्हणजे प्रत्येका रानात को- कोणाचं कोणाचं मंदिर असतं आहे का नाही? का का मंदिर ठेवतात रे?
असंच आपल्या रानावरती जरा देवीची कृपा राहावी, पिकं चांगली यावी, वाईट परिणाम होऊ नये म्हणून.
बरोबर बरोबर.
हॉटेल शेंगदाणा.
आता तर आम्ही कांदा कापतो. दुर्गेश, तू कापणार आहे कांदा?
परत क्लोज कर.
नाही नाही, ती सरकवता येतात की रे भाई.
काय त्याच्यात आहे, काय हे आहे का?
बस बस, उभा चिरलेला दाखवा मामा, इकडे उभा आहे आपला.
हा हा, तिकडे उभा कांदा कापला इकडं.
आता गाडी नाही माझ्याकडे.
काय करायचं म्हणजे काय, कांदा वगैरे कापला ना?
बरं बघू आता, अजून काय चालू केलं, पावसाचं वातावरण बघून मग चालू करायचं.
तू कर की बिर्याणी चांगली करतो.
नाही नाही, चूल पेटवाय चालली आता.
पण घेतो, काही विषय नाही.
संगीत कांदा कापून झालाय. टोमॅटो,
तांदूळ,
कोथिंबीर,
काय हॉटेल काँग्रेसच आहे असं. तर आता चूल पेटवलेली आहे. अं, चूल पेटवून घेऊया. हा टमॅटो घेतलाय, हा कांदा, बटाटो,
बटाटू,
काकडी,
बटाटो, काकडी, मॅगी मसाला, हळद हळद, बिर्याणी मसाला, व्हेज.
टर्मरिक, हळद, व्हेज
आणि हे काय, हे जिरा इथं, ही गार्लिक पेस्ट आहे. तर अं, चूल पेटवलेली आहे.
जिंजर गार्लिक,
अशा
राहिले की.
कढीपत्ता राहिला, कढी
तऱ्हेने आपली चूल तर कढीपत्ता आहे अजून
पेटलेली आता.
महत्वाचा सगळ्यात.
महत्व सगळ्यात.
आणि सगळ्यात महत्वाचं ही काय म्हणतो त्याला,
ते तांदूळ
ए तुझा रे
तांदूळ.
तांदूळ
तुझा रे ते भगोल्याला माती लावून घेऊन जा लवकर.
ती डाळ कसली आहे?
इथं घेत.
असं ते
चिकन लाव, चिकन राईस वॉटरने आता मग काय
जरा चिकन लावतो.
त्या बघुल्याला जरा चिखल लावतो, म्हणजे बघुल्या परत काळ पडणार नाही.
काळ पडणार नाही.
असंच लावायचं ना,
हा
लावायचं, गोल गोल फिरून लावायचं.
होय, पण त्याला चिकन का लावते ती?
काळ पडत नाही बघुल्या.
बघल वय. आणि उन्हानं तोंड काळं पडतं, त्याचं काय करायचं?
त्याला आता काय मस्त करते नाही.
प्रतीक, तू काय करतो? कॉलेजला का शाळेला?
कॉलेजला.
काय कुठल्या कॉलेजला?
अकरावीला Dahiwadi college, Dahiwadi.
Arts, commerce, science?
Science.
आला का? एक नंबर.
बेदोने
चार
हुशार आहे.
तुझ्या होतं ना
चार दोन्ही आठ.
इकडं
पेटत नव्हती पण खूप प्रयत्न केले, माझ्या प्रयत्नाला यश आलेलं आहे.
बघुल्याला आता बघुल्याला माती लावली आता.
आता बघुल्याला माती लावली, माती लावून प्रतीक घेऊन
राईस वॉटर
म्हणजे प्रत्येक खाली भागला सगळं.
आता पातेलं धुवायचं काम चाललंय.
वरती खाली.
चूल पेटली.
घेऊन आलोय.
अचूक प्रयत्न
परत हॉटेल टाकू का आपण?
टाकली की आता हॉटेल काँग्रेस.
नाही, चांगलं नाव द्या की एखादं हॉटेल येब्बो.
यप्पो. बटाट धुतोय आता बघा. चारचा बेत आहे, माणसं पाच आहेत.
काय
तोंड कसं?
तुला एवढी प्रॅक्टिस होऊ शकत
बस आणि इकडे आता मग.
आणि तुला गर्लफ्रेंड वगैरे आहे का?
वा, एवढं कसं माहिती आहे कुठे घेतोस?
गर्लफ्रेंड नाही का? काय त्यात काय एवढं विचारलेलं काय आपलं नॉर्मल विचारलं आजकाल कॉलेजला कॉलेजला प्रत्येकाला असतं विचारलं तर काय तुला राग आला का?
तेच की मग
आहे आहे का?
बरोबर प्रश्न विचारला असं म्हणतो हो. आपल्याच चिडवते त्याला. नानी पण चिडवती आमच्यासोबत.
आणि कोण?
नानी.
तर म्हणजे सांगा आपल्याला गर्लफ्रेंड जर असेल तरी तिला व्हिडिओ केला म्हणजे ती लगेच आपली तयार होईल आहे का नाही?
नाही नाही
शेअर करा, तुला फेमस करून टाकेल.
हां काय लाजायचं नसतं रे, एकविसाव्या शतकात आपण आहे का नाही?
अहो लाजायची गोष्ट आहे का?
तर ज्याने कॅमेरा पकडला त्याच्या दोन गर्लफ्रेंड आहेत, तर तो सांगतोय का नाही?
गप्प पाडलाय तो.
आता तो त्याचा फोटो दाखवणार ना तुम्हाला, थोड्या वेळ मी त्याचा फोटो दाखवतो तुम्हाला.
मी दाखवतो.
हां दहिवडी कॉलेज हॅशटॅग कुठला?
गडी
Dahiwadi college hashtag.
Dahiwadi college Dahiwadi.
Dahiwadi college Dahiwadi.
Dahiwadi college मला वाटतं निलेश साबळे पण दहिवडी कॉलेजला होता काही वर्ष आहे ना?
हो,
कुठला नेली सर
ते डॉक्टर
त्या डॉक्टर
डॉक्टर साबळे.
चला हवा.
निलेश साबळे, चला हवा येऊन द्या.
शिकवायला?
चला हाव द्याचे, हवा येऊ द्यायचे, हाव द्यायचे, चला हाव द्यायचे.
हां हर्षदा पण दिसला पाहिजे असं म्हणजे थोडंसं वाटतं ग्रुप रे.
Big boss Marathi,
warning दिली येतानाच.
त्याला काय लाजायचं एवढं आपण थोडं.
Big boss.
नाही पटत बाबा मामा, मला शूटिंगला जाऊन दिलं नाही.
तिला पटत
काय तुम्हाला सांगायचं मी चाललो.
ती तुला पटत नाही का दाजीला पटत नाही?
पप्पांचं काय नाही.
मनी
मम्मी नाही, व्हिडिओ तर काय नाही करत.
अरे फेमस होईल माहिती आहे का रे मित्रांनो? तुम्हाला काय वाटतं व्हिडिओमध्ये आता ही मुलगी आमची भाची घ्या घ्यायला पाय घ्यायला पाहिजे का ना व्हिडिओमध्ये? तर ती लाजती या का? तर
आईला आवडत नाही.
तर तिच्या आईला आवडत नाही, ह्याच्या नानीला आवडत नाही आणि माझ्या दिदीला आवडत नाही, असं कसं चालेल?
असं कसं चालायचं सांगा.
तर काय करायचं आता? तुम्ही त्याच्यावर
कमेंट टाका.
कमेंट टाका
कमेंटमध्ये सांगा आम्हाला की तिला तुम्ही काय थोडंसं सांगा की व्हिडिओमध्ये आलं पाहिजे.
तर आम्ही दाखवू तिला कमेंट, ती वाचेल आणि काय पुढचा विचार करेल.
हां तर ती जाऊ दे, ह्याची गर्लफ्रेंड आहे बरं का मित्रांनो, कॉलेजला आहे सांग.
नाही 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 नाही
त्याच्या ह्याच्या दिदीला माहिती आहे पण हा सांगायला झाला. आता दिदी गेली सांग,
गुपित गुपित
गुपित ठेवलंय त्यानं. पण गावाला रानात जेवण करायची मजाच काय होणार आहे माहिती आहे का? तर श्रावण असल्यामुळे आपल्याला काय नॉनव्हेज करता येत नाही, पण आपण नॉनव्हेज तर आता काय करता येणार नाही, गणपती गेल्यानंतर आपण करूया.
<clears throat> बेत खटखट
पण व्हेज बिर्याणी तर नॉनव्हेज खाता येत नाही, पण नॉनव्हेज नसलं म्हणून काय झालं,
दुर्ग्या बंद कर की.
बटाटे खाणार.
टोमॅटो काकड्या
वांगी सुट्टीच नाही, व्हेज मध्ये दणका नुसता घेतल्या तिथं.
तिथल्या तिथं. होय बया हो.
अशी
काय करताय दुर्गेश?
बस.
काय आणलंय ते?
स्टार्टर.
साठ.
मग कुठं आहे का बघ की इथं.
टोप ठेवलाय मस्तपैकी. आता लय दूर यायला लागला का जरा हे करा.
काय रे?
त्यात काय टाकले?
काही नाही, ठेचलाय मी.
लहसून.
काय रे?
आपल्याकडं खलबत्ता नाहीये
आपण विचार की मग कुठं आहे काही.
त्याच्यामुळे.
आप्पा कशाला बघतात, आपल्याला शोधायला लागल.
आई का मेरा तेरे रश्के का मैंने.
खडा मसाला, खडा मसाला
हे काय काय
पकड कुठं आहे?
टाकू का?
हे टाक, हा ते बी टाक, ते बी टाक.
पकड पकड दादा.
तर नाही.
जिरे आणि तीळ.
काय जिरे आणि तीळ.
हा,
हा हा स्मेल तर एकदम छान येतोय जिऱ्याच्या फोडणीचा.
त्याला काय बोलतात?
तेजपत्ता, तेजपत्ता ना.
तमालपत्ता, तेज पत्ता,
तेज येतं ते.
हा कढीपत्ता.
हे चुला चुला जायला लावा की.
जास्त टाकलं ना, चांगलं तडतडू दे, मग कांदा टाकायचा.
थांब की, हे आणले ना आपल्याला पळी बिळी काय आणले का नाही?
ते तुम्ही दही नंतर घालणार आहे का?
कसं टाकतं तुला माहिती आहे?
वा, ही पाल हे कसलं आहे?
राळा हे लिंब लिंबाचा पाला घेतलाय.
पानं कसली ती? अरे लिंबाचं नाही, काय कडीपत्ता आहे ना?
खोट खोट बोलायचं नाही.
को
हा हे कढीपत्ता आपण भाजून घेऊया आता. खोट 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 बोलायचं नाही.
कॉपी करायची नाही.
हे बघ, हे का टाक.
थांबा थांबा, मला इकडं उद्या घे. थांबा, मी पेटवतो. थांबा थांबा जरा एक मिनिट.
बापरे. तर चूल पेटून भात नाही का बिर्याणी शिजायला घालता तोपर्यंत आपण रान दाखवतो तुम्हाला काय नजारा आहे.
ते आतलं भाजलं त्याच्यामुळे ते
टाकू.
टाक टाक कांदा टाक सगळं
भाजणारच नाही. सगळंच टाक,
सगळं टाक.
हे झालं.
सगळं टाक.
त्याला आपण अडसा देऊया आता.
टाक कागदानं पकड.
इकडून एक लाकूड बारकी धरूया.
कागद लागेल.
मला काट
त्याला हवेनं सगळं भिजायला लागलं. भिजत म्हणतो, विजायला लागले.
दोन दे बरं.
बुट्या बारकी काट.
त्याच्यामुळे काय जाळ व्यवस्थित लागे ना. लागला लागला लागला.
ती लाकूड इकडे दे, मागून लावते ह्या बाजूला.
ठीक आहे.
हा काट.
हा करा आपला.
करपून दे करपून दे.
कर पाहिजे.
हस तिकडे हस.
नाही, गोरा आहे मी.
स- इथं कोण गोर आहे तुझ्या? सगळी काळी जायते आपल्यासारखी, काळी सावळी सगळी.
नाही, तुम्ही आहे गोरा.
ए राहू द्या.
ओहो पैलवान.
अरे राहून दे कुणाल.
जाळ नाही, जाळ नाही,
कसं आहे टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
जाळ नाही. बघायचं का तुम्हाला जाळ?
काय रे मग
बघा, कुठं आहे जाळ?
मध्येच जाळ, मध्येच जाळ नाही.
ए माग
काय रे लगा,
आठ टाकी देतात ते अंडकल.
लागला लागला, मध्येच जाळ नाही, बाकी सगळीकडे
ते काय झालं माहिती आहे का, डबर करायला पाहिजे होतं खाली.
तसं नसतं, लय लाकडं घालायला नसतं.
जाळ
दोन लाकडावर चूल कसली चालते यार भैया, दोनच.
डबर खाली पाडलं नव्हतं.
काय तर मोडल्या
दीदी म्हणत असेल यांचं.
अरे ते घरीच मोडले पोरा, तू नाही मोडलं.
शंभर घ्या. हे लाकूड म्हणलं ना जरा ते केलंय चल मोठे
चूल पसरल मला वाटतं. खाली डबर गाडा पाहिजे.
चूल काय पेटना झाली आमची, लय उशीर झाला यायला, चूल पेटवतोय, चूलच पेटना झाली.
जरा.
ते पावसामुळे सगळं जळ ओलं झालेलं आहे.
भया मोडले बरं काय.
झाला आता आता कार्यक्रम वाजला असता.
खरं तर आतापर्यंत आमचा व्हेज बिर्याणी झाली पाहिजे, पण चूलच पेटली नाही, व्हेज बिर्याणी तर लांब राहिली.
आमचा जाळ चूल सोडून बाहेर लागतोय.
<laughs>
लागला लागला. काय ते माहितीये का, हे बघ इथं आलंय ना.
लागला
आज आमची बिर्याणी होईल का नाही ह्याचाच चूलच पेटना व्यवस्थित.
पेटली.
हम्म.
थोडस
दुर्गेश तिकडेच म्हणत
ओपन झालं, ओपन झाले.
सुका मसाला नाही.
प्रत्येक असा धरून बस इकडे उठ, तुला दूर लागतोय. उठ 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 उठ.
अरे त्याला जाळ लागलाय का नाही मला काही कळेना.
जा आहे मामा.
लागलाय की. अरे बाबा,
हे ओली लाकडं त्याच्यामुळे पेटवून झाले ते पटपट.
बापरे,
खूप कष्ट घ्यायला लागते.
तेवढ्या वेळात ऑनलाईन ऑर्डर केली असतं तर आली असती बिर्याणी.
लगा, सगळं जास्त झालं रे.
असून चल टाक आता, जेवढं होतं तेवढं चल टाक बाबा.
आता काय खाय?
अरे हा वाटलं दीड किलो आहे.
बघू का एवढं आणलंय ते
अरे पण तो टोप जरा
तुला म्हणलं नाही का अंदाज आहे ना?
बरं घरी जाऊन ते खाऊ.
बारीक पडला ना.
पोराय नको घरी जाऊन खाणारा
पुरणार नाही.
अरे पण आता बसणार आहे का त्यात?
ए ऐक माझ,
नाही जेवढं आहे तेवढं आता खाऊया थोडं थोडं.
टाकताल वेगताल त्याच्यात
नाही जेवढं जेवढं आहे तोपर्यंत टाकूया.
आता खावाटा लागले रे
हम्म.
शिजायच्या आधी.
प्रतीक काय रडतो? प्रतीकला बहुतेक कॉलेज आठवण आली वाटतं.
हम्म.
आज सुट्टी आहे ना, तर खूपच आठवण यायला लागली.
हा आज ते पण त्याला रडायचं ठीक, मग मला पण येते.
तुम्ही गावाला आलाय ना?
हा आ
हे पण टाकायचं, टाकायचं ना, हे टाकायचं आणलं.
हॉटेल.
काय
मग ठेवू कशाला मागे
हे धु धु पहिला, धुवायला लागेल त्याला.
काय ते टाक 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 फटाफट टाक, चल सगळं.
राजमा
अरे धुवून घे भैया.
हो मस्त
राजमा
हे आहे. हम्म. मला वाटलं ते कंसच आहे.
कॉर्न नाही टाकलं
कॉर्न काय बाहेर लागणार आहे.
कॉर्न
आपल्याकडे मक्काच नाही, त्याच्यामुळे कॉर्न नाही.
कॉर्न आणूया का मग आता सोडून
कसं आहे?
कुठं भेटेल माहित आहे का बाहेर? खाली कट करायचं.
कॉर्नर
हा, शुक्रवार करायचं. ए लका.
थापाच्या दुकानात जास्त की
नाही रे, ती जाण.
कॉर्नर नाही.
चल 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 लवकर चल.
टाका दादा.
ए शिरप्या पाणी घे चल.
लाकडं टाका. त्याचा मूड ऑफ झाला.
अरे इकडे संपवले.
संपली कधी?
ए ती तेलाची बाटली
आम्ही तर पाण्याचा घोट पिलो नाही अजून, तोपर्यंत संपलं सगळं.
नाही.
सोबत खायला ठेवलंय.
एक नंबर झाले.
हळदी आहे ती हळदी.
हळद पहिल्यांदा टाकायचं असते.
हळद रुसली.
कंबर बसले. चटणी आणली.
आणली चटणी आणली.
टाकून टाकून
आम्ही असं भात घेतो.
अरे आग लावा, आग लावा.
चालू काम.
हे पण टाक भैया.
आग लावायची काम
हे काल उनले जोरात होईल बरं काय.
बस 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 आता ती वर नाही खाऊ काय.
ए काय
अरे लई ही आहे
पैसे.
पैसे
तिखट.
तिखट असतंय ते. हा दुर्गेश भैया.
जागा
अरे
अरे काय रे करतोय तू?
बस का?
अरे टाक.
प्रत्येक
दीड वाजलेले काय
ए ती टाकी जास्त.
काय सर पलीकडे अजून
मग
हं, टाक तेवढी. बस बस.
बस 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 बस.
दुर्गेश, त्यातला मसाला काढायचा ना आपल्याला परत भात शिजवायला.
परत डबल भात शिजवायचा आहे.
भाताला
भात किती टाकतोयस बघ.
बरं वड चल. पाणी पाण्या सकाळ वड
हा पाण्यासकट गोड किती ना
पाणी
वड की भात्या
थांब.
अरे पाणी ओतलं आधी मग.
भात्या वड की वड
नीट धर. बस.
सगळं नको, बस बस बस.
वड वड अजून वड.
वड वड.
हं, बस बस बस. सोड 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 सोड. एवढा सुद्धा लय झाला बरं का.
आणि कमी होणार आहे, नाही लय होत.
अरे थोडं टाका.
हे जास्त हे होत नाही भात रे.
शिजतोय बा जास्त शिज.
बस तुला सांग.
हा फुगत नाही जास्त रे. हा आ, एक नंबर.
किती सीट्या होते ते अजून याच्या?
आता नुसता जाळा. शिट्या शिट्या गोल होते आता तुझ्या.
ह्याच्या सीट नाही त्या होत.
<laughs>
पाच लिटरचा कुकर आणला असता तर छान झालं असतं.
इकडे अरे बाबा त्याच्या
मित्रांनो आता भात आमचा शिजतोय, तोपर्यंत आम्ही आता सगळ्यात युनिक गेम खेळणार आहे.
खेळ खेळणार आहोत.
कुठला गेम गेस करा. कुठला गेम खेळणार आहे?
आ,
कांदा फोडी.
आता पुढे
कोणता गेम खेळतोय आम्ही ते?
डोक्यावर.
अरे मग तुझ्या टाकाय सगळं लय फुगणार नाही,
हा, दुसरा हात घे.
लय टाकणार नाही, लय लय फुगणार नाही.
हळू बस.
दिदेव दिदेव बास शिजलाय
आता उभा राहा ना.
हा नाही असायचं ही असं.
शिजलंय. हो तर कन्या काय लागत नाही त्या मामा दाखव.
हा खाली खाली बघ, गुडघ्यावर हात ठेवून खाली खाली तोंड खाली.
एक मिनिट बंद कर, पॉज कर.
असं
इकडे या,
हा असं ये थांब, त्याला येऊ द्या, थांब ना त्याला येऊ द्या.
इकडे या की. आकर.
हा मोठा आता मोठा हो.
आगा पिगा पडची.
मोठा होता. हा
अरे जाग्यावर शिजणार आहे कन्याच नाही त्या का. पाच मिनिटात दुरळा होती जागे मामा, पाच मिनिटात दुरळा. अगं ऊन पडले, मारू का औषध?
व्हिडिओ तो पण त्याला पण दाखव.
बाबा लागली रांची.
आता उंट आता उंट उंट. हा ते हलते टफ आहे ना.
आगा पिगा बसताय.
ए, नीट उभा राहा की रे.
परत परत परत
नीट उभा राहा.
हा, थांब, थांब.
परत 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 एकदा एकदा परत प्लीज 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 एकदा एकदा.
तुमच्यावर राज्य आलं. तुमच्या तुमच्यावर राज्य बरं का.
हा
हा, एक- एकदा तुमच्यावर राज्य.
पाय खाली बिली बसचे, तोंडा पडतील मामा.
चल चल तू.
ठा- ठाप टाकणार नाही बाजूला सरू.
हा चल.
तुमच्यावर राज्य आहे.
अरे आताच मुलगा हे जवळ इकडे. त्याच्यामध्ये कसं असतं, जर तुम्ही खाली बसल्यानंतर जो उडी मारा तो टच झाला का तुमच्यावरती राज्य येतं.
चाललाय कार्यक्रम कार्यक्रम कसा चाललाय?
आता माझ्यावरती आले. आता काय
ए यार, सोमवार मंगळवार म्हणायला नसतं, नुसतं उडी आणताय.
होय.
सोमवार झाला बघ.
हा
सोमवार, सोमवार, मंगळवार. ए, शिवा शिवा याला याला शिवा शिवा शिवा
ए, या, या, इकडे. नाही नाही ना ते इकडे जवळ यायचं शिव.
शिवायाला मग
माझ्यावर राज्य आले. मंगळवार मंगळवार आला.
जा जा, जा
हा, आता कुठला वार आहे?
हर्षित जवळ जवळ यायचा, फोकस करून घ्यायचा.
मंगळवार.
मंगळवार. हा
मंगळवार,
मंगळवार
मंगळवार, चला बुधवार,
मोबाईल आहे इकडे.
बुधवार, बुधवार, गुरुवार, गुरुवार, हा
वार.
अरे बापरे, मस्त. दाखव ना, हलवून दाखव.
घाण पडती तीनदा तिथंच.
हलवा ना, आता शिजायला लागला.
वाव, एक नंबर शिजलेला आहे. टेस्ट बघितली का रे?
एक नंबर क्वालिटी क्वालिटी एक नंबर. आलेला आहे.
ओय, चला जेवायला. आप्पा, ओ आप्पा, चला की थोडं खाऊया बिर्याणी. मित्रांनो, अशा प्रकारे आमचा व्हेज बिर्याणी का काय खिचडी काय सगळं झालेलं आहे.
मिक्स कर की, मिक्स कर की भात. भात मिक्स कर की, म्हणजे काय सगळा मसाला येईल रे.
दाखव.
बाहेर खालीवर आहे.
मी मिक्सच केलेलं आहे दुर्गे.
हा, पाडशील खाली.
ए
तेल टाकल्यामुळे जास्त मस्त दिसायला.
बस बस बस.
दादाला ते पहिला
हा मामाला.
मामांनी घेतलेला आहे भात. मित्रांनो, आता टेस्ट करून तुम्हाला दाखवतो. ह्याच्यात अं, दह्याचं काय तर टाका, खिचडी काय कोशिंबीर.
काश्मीर.
अरे मी
<laughs>
काश्मीर मिठा.
एक नंबर झालेला आहे आप्पा.
चमचा इथं घेतला होता.
अहो, व्हेज बिर्याणी एक नंबर झालेली आहे.
बस जेवाय. अरे
अरे दाखव की सगळी इकडे.
मा हे
ताट अलीकडे घ्या.
जागा ते
जागा आहे तिथं टाक की तुझ्यावर, ह्याच्यात टाकून दे त्याला. काय जागा काय त्याला.
जागा बघते मी.
हा, बस, बस, बस. तुला बी होय.
नाही तर थांब, परत घे.
दे हे द्या त्याच्याकडे.
अरे आता का
असू दे झाड.
अव या या
एक नंबर. नाद खुळा.
कांदा ते नाही केला आता.
आचार्याला विचारा.
कसं झालं हॉटेल?
एक नंबर. घेतल्या तिथं.
हा, ते काय काय काय
व्हेज बिर्याणी झालेली आहे.
धर.
टाकू का
डबा घेऊन
ताट मस्त आहे की धर.
हा,
झालं चांगलं.
एक नंबर झालं.
हम्म.
थांबा की जरा.
ए मम्मी, ती जेवणाची पिशवी घे इकडे, चल.
कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.